ज्यांच्या वाढदिवसानिमित्त या वह्या जमा झाल्या आणि त्याच्या वितरणाचा शुभारंभ आपण करतो आहोत ते माननीय बंटी साहेब, ज्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं ते माजी आमदार ऋतुराज पाटील, असगावकर सर आणि तुम्ही तमाम सर्व जमलेले या कार्यक्रमाचे साक्षीदार. मित्र हो, पहिल्यांदाच हे सांगू इच्छितो की जेव्हा हा उपक्रम सुरू झाला तेव्हापासून माझ्या दोन वह्या मी साहेबांना देत आलेलो आहे. म्हणजे सहसा कुठल्याही पुढाऱ्याच्या दारात मी गेलेलं मला आठवत नाही, पण या दारात मात्र मी दरवर्षी जातो. याचं कारण ही वही आहे. काय या वहीत ताकद असते? म्हणजे हा उपक्रम जेव्हा साहेबांना सुचला असेल, ही खरोखरच मोठी गोष्ट आहे. म्हणजे तिची लिमकात नोंद झाली वगैरे वगैरे गोष्टींपेक्षा एक वही माणसाचं आयुष्य कसं बदलत असते हे कुणाला कळेल? ज्याच्या घरात दुसऱ्याच्या वहीतील कोरी पानं फाडून आणून ती दाबणानं शिवून तयार केलेल्या वहीवर जी मुलं शिकली असतील त्यांना नव्या वहीचा वास काय असतो, नव्या वहीवर हात फिरवत असतानाचा आनंद काय असतो आणि त्या वहीवर पहिलं अक्षर गिरवतानाचा आनंद काय असतो हे कळेल. भरभरून भरमसाठ पैसा असणाऱ्याच्या घरात या वहीला फारशी किंमत असणार नाही, पण गोरगरिबाच्या घरातल्या मुलाचं हे आभाळ आहे. ही वही म्हणजे आभाळ आहे, कारण या वहीवर त्याला आपलं आयुष्य कोरायचं असतं आणि या वहीतल्या रेघेवर आपली एक रेघ उमटवायची असते की जी आयुष्याला समर्थ साथ देईल. ही जी गोष्ट आहे, म्हणजे बंटी साहेबांनी इतर किती सार्वजनिक कामं केलेली आहेत, पण त्यापेक्षा हे काम सर्वात महत्त्वाचं आहे, कारण गोरगरिबाच्या घरात काय अवस्था असते पोराची हे मी अनुभवलेली आहे. मित्रांनो, हे जे काही काम आहे की एक वही शेवटच्या थरातल्या एका मुलाच्या हातात पडणं, जसं गरिबाची पोर दुसऱ्यानं मागून आणलेली साडी जेव्हा अंगाभोवती गुंडाळते तेव्हा त्या साडीच्या प्रत्येक पदरातल्या एका एका सुतानं ती मोहरून जाते.
ते सूत असं अंगभर शहारा उभा करतं. तीच गोष्ट ही वही गरिबाच्या मुलाच्या मनात असे अनेक प्रकारची स्वप्न पेरत जातात. हा अतिशय महत्त्वाचा उपक्रम यासाठी आहे. म्हणजे या उपक्रमातून साहेब म्हणाले की एका मुलानं 2000 वह्या दिल्या. स्वाभाविक आहे, आयुष्यभर तो मुलगा हे आठवणीत ठेवेल की मला एका वहीनं आधार दिला होता आणि उभं केलेलं आहे, हे विसरणार नाही तो. त्यामुळं या उपक्रमासाठीच मी साहेबांच्या दारात दरवर्षी जातो. फक्त या वर्षी दुकानच मांडलं नसल्यामुळं वहीच देता आली नाही, कारण साहेबांनी जाहीर केले की 4 वाजता आपण तिथे येतो आहोत. आम्ही सकाळी 8 वाजता जाण्याचा माझा शिरस्ता आहे, पण मिळाली नाही. पण हे एक वर्ष चुकलं आणि कोरोनाचं एक वर्ष चुकलं. हे सगळं सांगण्यापाठीमागचा हेतू हा की त्यांच्या प्रत्येक गोष्टीकडं आम्ही साधारणतः पाहत असतो. अतिशय संवेदनाशील नेतृत्व म्हणून ते उभे आहेत. मित्र हो, संवेदनाशील माणूस मिळणंच आता कठीण झालंय. याचं कारण ज्या शिक्षकांचे आमदार आसगावकर सर आहेत, मी आयुष्यभर शिक्षकी पेशा केला 44 वर्षे, म्हणजे अगदी प्राथमिक शाळेपासून ते पदव्युत्तर वर्गापर्यंत शिकवत गेलो. पण झालं असं की आमच्या सगळ्या शिक्षणानं माणूस घडवला नाही. माणूस घडवणं हे शिक्षणाचं ध्येय आहे, तोही भारतीय माणूस घडवला पाहिजे असं जे काही आपल्याला वाटायला पाहिजे होतं हेच आपल्या शिक्षणातून हद्दपार झालं. एक JP Naik नावाचे आपल्या जिल्ह्यातले सुपुत्र होते, ज्यांनी 10+2+3 कोठारी आयोग लिहिला आणि तोही गारगोटीत लिहिला. त्या JP नायकाने भारतीय माणूस कसा असावा याचं एक स्वप्न बघितलेलं होतं आणि संपूर्ण देशाचं शैक्षणिक धोरण तयार केलेलं होतं की भारताचा माणूस असा असा असला पाहिजे. जसं आज जपानची शिक्षण पद्धती सांगते की जपानी माणूस असा असला पाहिजे, रशियन माणूस असा असला पाहिजे, म्हणजे तो देशाचा नागरिक असला पाहिजे आणि त्या देशाविषयीचा कमालीचा आदर त्याच्यामध्ये भिनलेला असला पाहिजे. आपण भारतीय माणूस घडवायचं JP नायकांचं स्वप्न पूर्ण धुळीला मिळवलं आणि मुलांना स्पर्धेच्या पूर्ण रेसमध्ये धावायला लावलं, इतकं की शेवटी ती धावता धावता उरी फुटून मरून जातात. काय प्रकारचा माणूस आपण घडवला?
माणूस म्हणून आपण खरंच भारताचे नागरिक आहोत का? या सभागृहात बसलेल्या प्रत्येकानं हा प्रश्न विचारून बघा की मी भारताचा नागरिक आहे हे फक्त 2 वेळा आपल्याला आठवतं, एक 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट जिलेबी खाताना. काय नागरिक घडवलं आपण? आणि हे नागरिकत्व न घडवल्याचे परिणाम संपूर्ण देशाची आजची जी परिस्थिती आहे त्याला आपण माणूस न घडवल्याचंच कारण आहे. आपण जर भारतीय माणूस घडवला असता तर हे जे आज काही सगळीकडचं चित्र आहे, माजलेला भ्रष्टाचार, सगळीकडची तत्वहीनता, धरसोड वृत्ती, पळवा पळवी, कोण कुणाला पळवतंय काही कळायलाच तयार नाही. नैतिकता नावाची गोष्ट, नीतिमूल्य नावाची गोष्ट आणि राष्ट्राची घटना आणि घटनेची तत्व सांगणाऱ्या अभ्यासक्रमच आपण शिकवला नाही, आपण तिसरंच काहीतरी शिकवत गेलो. माझे बंधू राजू लाटकर इथं आहेत. आम्ही लहानपणी सेवादलात जायचो. सेवादलानं काय संस्कार केले की शेवटच्या वंचित माणसाविषयीचा कळवळा हा सेवादलाचा कार्यकर्ता कधी विसरत नाही. आपल्या शिक्षणानं कोणते संस्कार केले असे प्रश्न उपस्थित केले तर संपूर्ण व्यवस्था आपण JP नायकांना टाळून अत्यंत भ्रष्ट केली. किती भ्रष्ट केली की प्रत्येक माणूस भ्रष्ट. असा नागरिक काय उपयोगाचा? आणि ज्या शिक्षणाचा वारंवार उल्लेख हे सरकार करत असतात यांना विकाऊ शिक्षण तज्ज्ञ लागतात. त्या मंत्र्यांच्या भोवती घुटमळणारे असतात, हे बिंडोक सचिव असतात आणि मग ते पहिलीपासून इंग्रजी, पहिलीपासून हिंदी. अरे काय कळतं का शिक्षणातलं की मुलाच्या मातृभाषेमध्ये किमान पहिली 5 वर्षे शिक्षण दिलं तर त्याची विचार प्रक्रिया विकसित होते, त्याला स्वप्न पाहता येतात, त्याला नीट विचार करता करता तर्क लढवता येतो आणि मग मुलाचा बौद्धिक विकास सुरू होतो. त्या वर्षात तुम्ही अनेक भाषांची खिचडी केली तर त्याच्या मातृभाषेतून त्याची विचार करण्याची प्रक्रिया जी विकसित होत होती तिच्यात अडथळे आणले. हे कुणी कुणाला सांगायचं? पर सांगणारे यांच्या भोवतीचे हे जे सचिव लोक असतात हे आपल्याच भ्रष्ट शिक्षणातून तयार झालेले असतात. या सगळ्या मानसिकतेमुळं आपल्या संपूर्ण शिक्षणाचा, भारतीय शिक्षणाचा विचका करून टाकला आपण.
आम्ही नागरिक घडवू शकलो नाही. बघा, या 70 वर्षात एक नोबेल लॉरेट आपण दिला का? एक जगप्रसिद्ध चित्रकार आपण दिला का? एक चांगला संगीतकार आपण जगाला दिला का? एक चांगला शिल्पकार, अपवाद फक्त राम सुतारांचा, दिला का आपण? का नाही देऊ शकलो? या देशात एक चित्रकार निर्माण होत नाही, एक संगीतकार निर्माण होत नाही, एक नोबेल लॉरेट तयार होत नाही, एक चांगला लेखक होत नाही. त्या देशातली ही काहीतरी 1.40 वगैरे जी जनता सांगते ही सगळी बिंडोक आहे. यांना कोणी स्पर्धेत पळायला लावलं? 12वीला पहिल्या 50 मध्ये येणारी पोरं आज काय करतायत? कोणीतरी कलेक्टर होतोय, कोणीतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा डॉक्टर होतोय, कोणतरी इंजिनियर होतोय आणि सर्वसामान्य जनतेला बेसुमार लुबाडतोय. तुमच्या देशातला बुद्धिमान वर्ग जर या कामासाठी सत्तूर चालवणारा कसाई करण्याचा हेतू असेल तर ते शिक्षण काय कामाचं? हे कठीण आहे मित्र. IAS झालेल्या पोरांची, MPSC झालेल्या पोरांची आपण बॅनर लावतो, काय कौतुक, वर्तमानपत्राचे रखाणे. तुम्हा आम्हाला ही आता हिंमत दाखवावी लागेल की यानं भ्रष्टाचार करून पकडला गेला की याचं बॅनर आपण Kolhapur आत लावलं पाहिजे. जसं हा आमचा पोरगा, आम्हाला अभिमान, MPSC झाला, UPSC झाला, सत्कार, आणि ते 6 महिन्यात सापडतो. कशासाठी करायची आहे स्पर्धा परीक्षा? जो उठतो तो सांगतो स्पर्धा परीक्षा करा. अरे पण स्पर्धा परीक्षा करणारा होणारा अधिकारी हा भारतीय नागरिक असेल, सर्वसामान्याविषयी कळवळा असणारा असेल, शेतकऱ्याकडून 5 पैसे न घेणारा असेल, यासाठी जी यंत्रणा राबवायला पाहिजे, जो शिक्षणाचा भाग आपण दिला पाहिजे, तो आपण दिला का? महाराष्ट्र हायस्कूलमध्ये DB Patil sir होते त्यावेळी. एका कार्यक्रमाला मला बोलवलं आणि तिथं शिक्षण अधिकारी आले होते, प्रचंड भ्रष्ट. आणि त्याने उल्लेख केला की मी गवस सरांची आणि वास्कर सरांची विद्यार्थिनी.
मी त्या भाषणात सांगितलं, बाई तुला हात जोडून नमस्कार करतो, तू फक्त आमची विद्यार्थिनी आहे असं सांगू नको. ही वेळ माझ्यावर का आली? काहीतरी चुकतंय आणि या सगळ्या चुकीचा कुठंतरी आपण शोध घेतला पाहिजे. पहिलीपासून स्पर्धा, BTS परीक्षा म्हणजे भुदरगड तालुका, त्यात कोण पहिला येतो, पहिलीच्या पोराला स्पर्धा. त्याला खेळू द्या, त्याला बागडू द्या, त्याला मित्रात वावरू द्या, त्याला स्पर्श अनुभवू द्या, त्याला पाण्यात हात घालू द्या, त्याला म्हशीवर बसू द्या, कळेल ना जग. काय करायला लागलो आपण? आपण पोरांची आयुष्य बर्बाद करायला लावलेलो आहोत. मुलांना 2% मार्क कमी पडू द्यात. निदान इथं उपस्थित असणाऱ्यांना माझी नम्र विनंती, तुमच्या घरात मूल असेल तर त्याला चित्र काढायला शिकवा. तुमच्या घरात मूल असेल त्याला नृत्याच्या क्लासला घालवा. त्याला संगीत समजून घेता यायला पाहिजे. कान तयार करा की त्याला शास्त्रीय संगीताचं एक दुसरं गाणं तरी समजलं पाहिजे. का? यातून त्याचा मेंदूचा विकास होणार आहे. कारण त्या सगळ्या यंत्रणा आपण संपवलेल्या आहेत. म्हणून बंटी साहेबांना संदेश द्यावा लागतो की मोबाईल वापरू नका, जास्त अति वापरू नका. हे कुणी आणलं? आपण कलेपासून दूर गेलो, मैदानापासून दूर गेलो. Kolhapur आतल्या किती शाळांना चांगली मैदान आहेत? Kolhapur च्या महानगरपालिकेच्या सगळ्या शाळांचा आराखडा हा डॉक्टर JP Naik यांनी केलेला आहे, म्हणून ही मैदानं त्या त्या शाळेला आहेत. एकदा आठवून बघा, सगळी हायस्कूल, सगळ्या नव्या झालेल्या प्राथमिक शाळा, सगळ्या झालेल्या इंग्रजी माध्यमाच्या शाळा आणि त्यांचं मैदान. मैदानच नसेल तर ही मुलं खेळणार कुठं? मित्र हो, भ्रष्ट माणसं तयार करण्याचा कारखाना म्हणजे आमचं शिक्षण आहे. तुम्हाला वाईट वाटू द्या. काय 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 ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. तत्वज्ञानाची डिपार्टमेंट संपवली, तर्कशास्त्र हा विषय काढून टाकला, चित्रकला हा विषय काढून टाकला, संगीत हा विषय काढून टाकला आणि नुसती भ्रष्ट माणसांची यंत्रणा निर्माण करणारी शिक्षण व्यवस्था, त्यातून भ्रष्ट नागरिक होणार आणि त्यातून सगळ्या समाजाचं वाटोळ झाल्यानंतर आपण म्हणणार, अरे रे काय चाललं हे? हे तुमचंच अपत्य आहे, तुम्हीच हे सगळं केलेलं आहे. कधीतरी तत्वज्ञानाचा विषय शाळातून महाविद्यालयात शिकवला गेला पाहिजे, शाळेत चित्रकला असली पाहिजे, याविषयी आग्रही नाही. माझं पोरग 92चं 99ला गेलं पाहिजे. काय करायचं कोळसा?
15 वर्षात हे पोरग एसी रूम मध्ये बसून खुळखुळा होऊन घरात येतं. काय तेज आहे का त्याच्या अंगावर? 11वी 12वीच्या पोरांची विशेषतः चेहरे बघा, सकाळी 5 पासून रात्री 10 पर्यंत एकीकडे आई बाप, दुसरीकडे तो ट्युशनवाला, तिसरीकडे ते शाळा. म्हणजे चिपाड जसं असतं, पोराचं चिपाड करणं तुम्हाला का आवडतं? कारण मूल तुम्हाला माणूस नकोय, मूल तुम्हाला ATM पाहिजेत. खटका दाबला की नोटा ओकल्या पाहिजे. माझ्या पोराचं पॅकेज 50 लाख, काय जाळायचं आहे? काय करायचं ते पॅकेज? तेच समर्थ नागरिक झाला, तोच घटनेला मानणारा माणूस झाला, लात मारेल तिथं पाणी काढेल, असा माणूस तयार करण्याची जबाबदारी आपण घेतली पाहिजे. हे शिक्षण विक्षण गेलं आता. हे सुधारायचंच असेल तर 5 वर्षे शाळा बंद कराव्या लागतील. आहे त्या सगळ्या शिक्षकांना आणि अधिकाऱ्यांना काढून टाकावं लागेल. कारण मानसिकताच अशी आहे की जोड धंद्याशिवाय शिक्षक नाही आणि भ्रष्टाचाराशिवाय अधिकारी नाही. कोणाला सुधारणार तुम्ही? कुठल्या चांगल्या शिक्षणाची तुम्ही अपेक्षा करणार? मित्र हो, हे बोलत गेलं तर खूप जाईल, पण एक गोष्ट जाता जाता शेवटी जे साहेब म्हणाले की मोबाईलचा कमीत कमी वापर. साहेब, बापच 24 तास रील बघतो आणि तो पोराला सांगतो की रील बघू नको. आई यूट्यूबवर बघून स्वयंपाक करते आणि मुलाला सांगायचं की हे बघू नका. काय झालेलं आहे याचा तोटा तुम्ही लक्षात घ्या की मुलाची सहनशीलता संपणं, साहेब जे म्हणाले, ही 10 सेकंदाच्या वर संपलेली. नाही म्हणणं, नकार पचवणं हे आपण मुलाला शिकवलंच नाही. म्हणजे Kolhapur आत कधीतरी फिरा, 7वी 8वीची पोरं बेदिक्कत गाड्या मारत असतात. बाप म्हणतो काय हरगाल पळवतंय गाडी, आणि मेलं की गतीनं जीव घेतला. अरे गतीनं नाही, मुलानं गाडी मागितली तेव्हा तू नकार द्यायला पाहिजे होता. तुझं अयशस्वी पालकत्व त्याच्या मृत्यूला जबाबदार. नकारच पचवता येत नाही. हे कुठंपर्यंत गेलं? नकार पचवता येत नाही, सत्तेशिवाय जगता येत नाही.
हे सगळे घातक परिणाम तुम्हाला समाज म्हणून अतिशय खालच्या थराला आणतायत. म्हणून आज सुमारांची सद्दी आहे. कुठेही चांगला कुलगुरू तुम्हाला भेटणार नाही, कुठेही चांगला प्राचार्य तुम्हाला भेटणार नाही. म्हणजे एक काळ होता, आबासाहेब शिंदे बघितलेले होते, अंबादास माडगुळकर बघितलेले होते, MR Desai बघितलेले होते, RK Kanbarkar बघितलेले होते. एक नाव सांगा. आता संस्था चालकाची चमचेगिरी करणारा प्राचार्य. इतका समाज म्हणून आपण हीन पातळीला आलेलो आहोत. आपण मोबाईल एक दिवस बंद करूया. जसं एक दिवस उपवास पाळतो आपण, मारुतीचा पाळतो, लक्ष्मीचा पाळतो, अमक्याचा पाळतो, एक दिवस मोबाईलचा उपवास करा. बघा मुलावर काय परिणाम होतो. गावबंदी पन्हाळा तालुक्यात एका गावानं केली होती, टीव्ही बंदी. एकदा ह्याही उपक्रम करावा लागेल, कारण ओबामानं शेवटच्या सभागृहात भाषण केलेलं होतं की उद्याची पिढी वाचवायची असेल तर या तंत्रज्ञानाच्या माऱ्यातून माझ्या मुलाला सोडवायला हवं. आपण प्रत्येकानं एवढा तरी विचार करूया, जगाचं जाऊ द्या, माझ्या घरातलं मूल चित्र बघायला शिकेल, संगीत बघायला ऐकायला शिकेल, शिल्प त्याला कळेल, त्याला खेळता येईल, त्याला किमान मोकळा श्वास घेता येईल, असं मूल माझ्या घरात मी वाढवणार. 18 वर्षे पूर्ण झाल्याशिवाय त्याला सायकलशिवाय काहीही देणार नाही. त्याला नकार पचवण्याची शक्ती आपण देऊया, तर साहेबांच्या वहीचा काहीतरी एक इप्सित परिणाम झाला असं मी समजेन. तुम्ही खूप शांतपणे ऐकलात. आपल्या सर्वांना नमस्कार, धन्यवाद.